आज आपण पाहतोय बेसनाच्या लाडवाची रेसिपी. बेसन तासन तास न भाजता, अजिबातही न चुकता पाकाचे असे लाडू मी तुम्हाला आज बनवून दाखवलेले आहेत अगदी सोप्या पद्धतीने. पाक चुकला तरी लाडू कसे बनवावेत त्या भरपूर अशा टिप्स या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, ते व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. 1 किलो इथे आपण बेसन घ्यायचं. आता तुम्हाला किलोच्या मापाचं घ्यायचं नाही, 1 किलो घ्या. एक वाटीचे करत एका वाटीचे करा, एका पातेल्याचे करत असाल तर एका पातेल्याचे करा, त्यानुसार सगळं प्रमाण तुम्ही लक्षात घ्या. इथे आपण एक गंजुली, जेवढा तो गंज दिसते तुम्हाला स्टीलचा, तेवढं भरून बेसन घेतलंय बघा. आता त्याच्याच प्रमाणात तुम्ही किलोचे लाडूसुद्धा बनवू शकता. तर थंड पाण्याने हे बेसन आपण भिजून घेत आहे. बेसन रेग्युलरच आहे, जाड बेसन असं काहीच नाहीये. थंड पाण्याने घट्टसर असा गोळा आपल्याला भिजून घ्यायचा असतो. याच्यामध्ये काहीच घालायचं नाही, नुसतं बेसन ते आपण पाण्याने भिजून घेतलं. गोळ्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अजिबातही सैलसर नाहीये, छान असा घट्टसर आपण इथे गोळा भिजवून घेतला. कढईमध्ये आता तेल घालतोय. इथे बघा, तुम्ही जर तुपामध्ये लाडू बनवणार तर याच्यामध्ये तूप घालावं. आता या बेसन जे आपण भिजवून ठेवलेलं आहे त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि पोळपाटाला बेलण्याला थोडंसं तेल लावून हे असं लाटून घ्यायचं. याच्या आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने लाडू बनवले तर लाडू खायला अगदी खुसखुशीत होतात. महिनाभर ते छान असे सॉफ्टच राहतात, दाणेदार लाडू बनतात. आणि विशेष म्हणजे बेसन न भाजता, कारण आपण पुरीच हे तळत आहे. तेलाचं टेम्परेचर तुम्ही बघू शकता, अजिबातही जास्त नाहीये. अगदीच कडकडीत गरम तेलामध्ये पुरी तळायची नाही आणि अगदीच थंड तेलामध्येही नाही. जर तुम्ही अगदी कडकडीत तेलामध्ये पुरी तळली तर ती वरतून लवकर रंग बदलेल, पण आतपर्यंत व्यवस्थित अशी तळल्या जाणार नाही. पाहू शकता व्यवस्थित फुगतात सुद्धा, पण असं काहीच नाही की ह्या पुऱ्या फुगल्याच पाहिजेत. नाही फुगल्या तरीच काही हरकत नाही, फुगतात जरूर. पण जर एखाद दोन नाही फुगली तर टेन्शन घ्यायचं नाही, कारण आपल्याला इथे पुरी फुगवायची नाहीये, नुसतं हे व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपण इथे सर्वच पुऱ्या ह्या तळून घेऊयात. बेसनाचे लाडू बनवताना भरपूर अशा चुका होतात, त्या आपल्याला इथे टाळायच्या आहेत. पाहू शकता दुसरी पुरी सुद्धा आपण स्पेशल ठेवूनच तळत आहे. पुरी तळताना अजिबातही घाई करायची नाही, पटापट पुरी तळल्या जात नसते, ती आतपर्यंत तळल्या गेली पाहिजे. आणि पुरी लाटताना अगदीच पातळ लाटू नका आणि अगदीच जाडही लाटू नका. जास्तच पातळ लाटली तर मग ती कडक होईल बघा तेलामध्ये. आणि खूप जास्त जाड जर पुऱ्या तुम्ही लाटल्या तर ते तळायला खूप जास्त वेळ लागेल आणि आतमध्ये कच्ची राहण्याची शक्यता असते. म्हणून मी दाखवलेल्या साईजमध्येच पुऱ्या लाटा आणि या पद्धतीने तळून घ्या. इथे आपण सर्वच पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि आता ह्याचे आपण असे तुकडे करून घेऊयात, जेणेकरून हे लवकर अशा थंड होतात.
जास्तच आपल्याला इथे थंड करत बसायची गरज नाही. पाहू शकता व्यवस्थित आता हे थोडंफार थंड झालं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे दळून घेऊयात. आता दळताना आपल्याला हे दरदरसं दळायचं आहे आणि बेसिकली हे दरदरसंच दळलं जातं, कारण पुरी तळल्यानंतर ती जेव्हा आपण दळतो ना तर त्याची अगदीच पीठ होत नाही बघा, मस्त असं रवाळदार बेसन तयार होतं. मी दाखवतेच तुम्हाला, पाहू शकता छोट्या छोट्या बॅचमध्ये आपण हे दळून घेत आहे. पाहू शकता मस्तच आहे ना, काय टेक्स्चर भारी आलेलं आहे आणि यानेच आपल्याला लाडवाला सुद्धा मस्त असं टेक्स्चर येईल. चला या पद्धतीने सर्वच आता आपण इथे दळून घेऊयात. आता पाक बनवताना ज्या भांड्याने आपण बेसन घेतलं होतं त्याच भांड्याने साखर घ्यावी. आता तुम्ही जर इथे 1 किलो बेसन घेतलं असेल तर 1 किलो साखर घ्या, प्रमाण परफेक्ट आहे. आणि त्यानेच अर्ध पाणी घ्यायचं, म्हणजे तुमचं 1 किलो बेसन असेल तर तुम्ही अर्धा लिटर पाणी घाला, ज्या पातेल्याने घेतलं असेल त्याचं अर्ध पाणी. मी एक ते स्टीलचं गंज भरून बेसन घेतलं होतं तेवढं साखर घेतली आणि त्याच्या अर्ध पाणी घातलं आहे. आता साखर आपण इथे छान अशी वितळून घेऊयात. तोवर बघा जायफळ इलायची छान अशी कुटून घ्यावी. जायफळ फ्रेश घालावं, लाडवामध्ये छान फ्लेवर येतो. आणि इलायची जी आहे ती सुद्धा आपण आता छान अशी खलबत्त्यामध्ये कुटून घेऊयात. तुम्ही मिक्सरला दळून घेतली तरीही चालेल, पण याची फ्रेश पावडर जर घातली ना तर लाडवाला खूप छान असा फ्लेवर येतो. चला आता हे थोडंसं कुटून घेऊयात. जायफळ किसून घातलं तरीही चालतं बघा, नाहीतर असं इलायचीसोबत बारीक केलं तरीही चालतं. जे आता आपण बेसनाच्या पुऱ्या मिक्सरला दळून ठेवल्या होत्या ना त्याच्यामध्ये घालून घ्यावं या पद्धतीने. पाक होईपर्यंत आपल्याला हे सर्व तयारी करून घ्यायची असते. आता इकडे पाक बघूयात. पाहू शकता छान असा आता इकडे उकड्या आलेल्या आहेत. आता वर चमचा पकडते तरी सुद्धा तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित असा तार निघतोय. पाहू शकता तुम्ही शेवटचा जो थेंब पडणार ना तो बघा किती आरामात पडतो आणि त्याला असा एक तार येतो. तसंही नाही समजलं तर काय करायचं, प्लेटमध्ये पाणी घ्यावं आणि त्याच्यामध्ये 1-2 थेंब पाकाचे सोडावेत. पाहू शकता या पद्धतीने ते अजिबातही पसरत नाहीये. असं प्लेट थोडीशी तिरपी केली तरीसुद्धा ते पसरत नाहीये आणि पाण्यामध्ये मिक्ससुद्धा झालेला नाहीये. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल. चला आता हा पाक छान असा याच्यामध्ये ओतून घेऊयात. या पद्धतीने बनवलं तर अगदी नवशिके जरी असतील तरीसुद्धा ते बेसनाचे लाडू अप्रतिमच बनवतील. तर पाहू शकता आपण बेसनाचं जे आपण इथे सारण तयार केलं होतं ते पाकामध्ये न घालता असं मोठ्या कोपरामध्ये किंवा अशाला परात म्हणू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये घेऊन आपण हे पाक याला मिक्स करत आहे. याने काय होते, आपल्याला वेळ मिळतो आणि आपण शांततेने हे मिक्स करू शकतो. तुम्ही जर पाक गॅसवरती ठेवलेला आहे त्याच्यामध्ये बेसन मिक्स कराल तर पाक जास्त व्हायची शक्यता असते, त्यामुळे मग लाडू कडक होतील. म्हणून या पद्धतीने करा.
पाहू शकता इथे आता आपण संपूर्ण पाक असा घालून घेतलेला आहे याच्यामध्ये आणि हे छान असं मिक्स करून घेऊयात. या स्टेजला तुम्हाला हे थोडंसं पातळसर वाटेल, पण जसं जसा वेळ जातो तसं तसं हे बेसन जे आहे ते साखरेच्या पाकाला ऑब्झर्व करतं आणि बेसन फुलतं त्याच्यामध्ये आणि छान असं घट्टसर हे होऊन तयार होतं. चमच्यानेच मिक्स करावं कारण दोन्हीही गरम असतं, पाक खूप कडकडीत असतो आणि असं पसरत्या भांड्यामध्ये जर केलं ना तर ते लवकर थंड होतं बघा. आता या स्टेजला जर तुम्हाला असं वाटेल 2 तास झाले, 3 तास झाले तरी हे सारण आवळून येत नाहीये, घट्ट होत नाहीये, म्हणजे तुमचा पाक चुकलाय, पाक बरोबर झाला नाही, हे त्याचं शाईन असते. मग काय करायचं, हे सर्व परत त्या भांड्यामध्ये घालावं आणि याला 1 ते 2 मिनिटासाठी गॅसवरती शिजवून घ्यावं. सतत चमचा चालवत शिजवावं, नाहीतर हे खालून जळतं आणि लगेच असं तुम्हाला लक्षातच येईल की छान असं घट्टसर होतं. मग पटापट त्याचे लाडू जोडावेत. आणि दुसरी टीप म्हणजे जर इथे पाक खूप जास्त झालाय आणि लगेच घातल्या घातल्या हे सगळं कडक झालं, लाडू वळायला वेळच मिळाला नाही, तर अशा वेळेस काय करावं, याच्यामध्ये थोडंसं दुधाचा हपका घालावा आणि ते परत थोड्या वेळासाठी असं गरम करून घ्यावं आणि थोडंसं तूप त्याच्यावरती घालावं आणि लाडू जोडावेत. म्हणजे पाक जास्त झाला तरीसुद्धा उपाय आहे, पाक कच्चा राहिला तरीसुद्धा उपाय आहे, लाडू चुकणार नाहीत. पाहू शकता 1.5 ते 2 तास झालेत बघा, म्हणजे थोडंसं थंड झालंय आणि आई इथे लाडू वळून घेत आहे. ही लाडवाची रेसिपी माझ्या आईचीच आहे, तिनेच हे लाडू बनवून दाखवलेले आहेत. नो फेल रेसिपी आहे, अजिबातही चुकणार नाहीये. तर तुम्ही नक्कीच हे लाडू तुमच्या घरी बनवू शकता. या रेसिपीनुसार आणि या पद्धतीनुसार तुम्ही किलोचे काय 2-4 किलोचेही लाडू अगदी आरामात घरी बनवणार. लाडू वळताना कुटुंबातील सदस्यांची मदत घ्यावी, म्हणजे ते लाडू पटापट असे वळल्या जातात. जास्तच थंड होऊ देऊ नका, व्यवस्थित असं लाडू वळता आला की लाडू वळून घ्या. पाहू शकता काय मस्त गोल गरगरीत दाणेदार लाडू बनून तयार झालाय. मस्तच रंगही बघा काय सुरेख आला. आपण रंगासाठी याच्यामध्ये काहीच नाही घातलेलं तरीसुद्धा मस्त असा रंग आलेला आहे. लाडूसुद्धा छान झालाय. चला तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मस्तच, अगदी जिभेवर ठेवताच विरघळेल असेच हे लाडू झालेले आहेत. तर बेसनाचे लाडू अजिबातही टेन्शन न घेता या रेसिपीनुसार बनवा, अजिबात चुकणार नाहीत. नो फेल रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करा. चला भेटूया अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीसोबत. अजूनपर्यंत तुम्ही स्वातीज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला कठीणमधली कठीण रेसिपी सोपी करून दाखवण्यात येईल. हाच माझा उद्देश. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सोबतच आपल्या मित्रपरिवारात जरूर शेअर करा.
चला तर मग भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swati's recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.